सातारा सज्जनगड रस्त्यावर कोसळले महाकाय झाड, वाहतूक पूर्णपणे ठप्प. साताराच्या दिशेने जाणारी एसटी बस झाड पडल्याने पडली अडकून. बसमधील प्रवाशांनी झाड हटवण्याचे केले प्रयत्न. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागामध्ये पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस कोसळत असल्याने अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडत आहेत. सातारा सज्जनगड रस्त्यावर भले मोठे झाड कोसळल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दरम्यान स्थानिकांनी प्रयत्नांची चुरस करून झाड बाजूला करण्याचे प्रयत्न केले आहेत. साताराच्या दिशेने जाणारी एसटी बस झाड पडल्याने अडकून पडली. बसमधील प्रवाशांनी झाड हटवण्याचे प्रयत्न सुरू केले. सोमवारी दिवसभर सातारा शहरामध्ये आणि परिसरामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे नदी, नाले, ओढ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आले आहे. कृष्णा, वेण्णा, कुडाळी नद्यांना पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले होते. बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.